छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, धरती आबा भगवान बिरसा मुंडा, सह्याद्रीचे बंडखोर राघोजी भांगरे, या सह्याद्रीचा ठाण्यावाघ सतोजी बाबा मराडे, आदिवासी सर्व क्रांतिकारकांना सर्वप्रथम या ठिकाणी नतमस्तक होतो. आज आदिवासी समाजाला हा मोर्चा काढण्याची का वेळ आली, आंदोलन करण्याची का वेळ आली, रस्त्यावर उतरण्याची का वेळ आली, हे सांगण्याची गरज समाजाला या ठिकाणी आहे. माझ्या समाज बांधवांना आज विनंती आहे, आज सरकारला सांगू इच्छितो, आपणाला कुणाला जे आरक्षण द्यायचं आहे त्यांना बिनधास्त द्या, हैदराबाद गॅजेटनुसार द्या, सातारा गॅजेटनुसार द्या, आम्हाला काही फरक पडत नाही. पण आमच्या आदिवासीच्या ताटातला जर काढायचा प्रयत्न केला तर हात कापल्याशिवाय सोडणार नाही, असा जाहीर आवाहन या ठिकाणी सरकारला करतो. या ठिकाणी हा बंजारा समाज अफगाणिस्तानातून आला, अफगाणिस्तानातून भटकत भटकत या महाराष्ट्रात आला आणि आज हा या ठिकाणी मूळ आदिवासी, या ठिकाणी मूळ निवासी, या देशाचे मालक आणि आदिवासी असताना आमच्यामध्ये घुसखोरी करू पाहतोय. हैदराबाद गॅजेट आमचं आलं, आदिवासी या देशाचा मूळ मालक आहे. त्यामुळे मित्रांनो, येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला आणि आम्हाला रस्त्यावरती उतरायचं आहे. या ठिकाणी आपल्या सर्वांचे मार्गदर्शक डॉक्टर सुभे साहेब बसले आहेत. निश्चितपणे डॉक्टर साहेब, तुम्ही कोर्टाची लढाई लढा, रस्त्यावरती रक्ताने पाठ वाहिले तरी माझ्यासारखा कार्यकर्ता मागे सरणार नाही, हा समाज मागे सरणार नाही. आपण निश्चितपणे न्याय लढा लढा, कारण की नुसतं रस्त्यावरच्या लढाईला सुद्धा किंमत नाही, त्यासाठी कोर्टाचा लढा सुद्धा महत्वाचा आहे. ज्यांनी या ठिकाणी नुकतंच आंदोलन केलं आणि त्याची ठिणगी म्हणून आपण या ठिकाणी खेड तालुक्यात उभी करताय, ते आपल्या सर्वांचे नेते लक्की भाऊ जाधव आपण या ठिकाणी खेडमध्ये उपस्थित झाला. अगणित समाज बांधवांच्या वतीने आपलं मनापासून स्वागत करतो. या ठिकाणी सांगावंशी वाटतंय, या ठिकाणी निश्चितपणे सांगावंशी वाटतंय, ही तर फक्त झाकी आहे, पिक्चर अजून बाकी आहे. येणाऱ्या काळामध्ये मुंबई जाम करू आणि ती कशी करू हे सांगता येणार नाही, कारण की आदिवासींनी अजून तीर कामटा टाकलेला नाही, आदिवासींनी अजून तीर कामटा टाकलेला नाही आणि आमच्या आजोबांचा म्हणतात तीर कामटा आम्हाला पुन्हा काढायला लावू नका. या ठिकाणी जाहीरपणे आवाहन करतो. बोलण्यासारखं खूप आहे, बोलण्यासारखं खूप आहे, पण आपल्यासारखे ज्येष्ठ मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहे, म्हणून या ठिकाणी आवाहन करतो मित्रांनो, ज्या ज्या वेळेस आपल्याला या ठिकाणी समाज म्हणून हाक मारेल त्यावेळेस आपण सर्वांनी रस्त्यावरती उतरायचं आहे आणि हा लढा अधिक तीव्र करायचा आहे. कुणाला काय द्यायचं याची आम्हाला काही फरक पडत नाही, पण आमच्यातून जर काढण्याचा प्रयत्न केला तर हा समाज माझा कधी गप्प बसणार नाही, एवढंच या ठिकाणी छाती ठोकून सांगतो आणि आपलं थांबतो या ठिकाणी. जय हिंद, जय आदिवासी.